गुड इव्हिनिंग सगळ्यांना. बघा, CTETचा अभ्यासक्रम आता खूप सारे नवीन विद्यार्थी असेल तर मी B.Ed college नांदगावला पण ज्या वेळा भेट दिली तर विद्यार्थ्यांना अभ्यासक्रम म्हणजे काही विद्यार्थ्यांना पेपर्स दिलेले नाही, त्याच्यामुळे अभ्यासक्रम त्यांच्याकडून माहीत असणे ही अपेक्षा करणं चुकीचं आहे. आता CTETचा हा माझा जुलैचं जे मार्कशीट आलेलं आहे आणि ह्या जुलैच्या मार्कशीटवर अभ्यासक्रम कसा आहे हे पण मी तुम्हाला समजून देईल आणि तुम्हाला टार्गेट पास व्हायला कसं करावं लागतं हे पण मी तुम्हाला दाखवणार आहे. आता हे जुलैचा पेपर माझा झालेला होता, पॅटर्न तर सगळा सेम असतो. आता पेपर ज्याचा एक असतो म्हणजे एक पेपर, पहिला पेपर कोण देऊ शकतो, ज्याचं D.Ed झालेलं आहे. काय झालेलं आहे? D.Ed झालेलं असतं. ज्याचं D.Ed झालेलं असतं हां, तर ते दोघं पेपर देऊ शकतात, म्हणजे पहिला पण पेपर देऊ शकतात आणि दुसरा पण paper. D.Ed plus BA, D.Ed plus काय पाहिजे त्यांचं, BA झालेलं पाहिजे किंवा BSc ज्याचं झालेलं असतं, हां, D.Ed plus BA किंवा BSc, हां, BSc झालेलं राहिलं तर ते काय करतात, दोघं पेपर देऊ शकतात. पण तुमचं जर BA झाले BEd झालं असेल, तुमचं जर BEd झाले असेल किंवा BEd appear असाल तर तुम्ही फक्त एकच पेपर देऊ शकतात. म्हणजे काय करायचं, ज्याचं फक्त BEd आहे तर तुम्ही काय करू शकता, पेपर एकच देऊ शकता. कोणता पेपर देऊ शकता तुम्ही, सेकंड पेपर देऊ शकता, पेपर दुसरा देऊ शकतात. आणि पेपर एक जो असतो ना, पेपर एक कोण देऊ शकतात ते विद्यार्थी 1 आणि 2 ज्यांचं D.Ed झालेलं असतं. ज्याचं D.Ed आहे तो पहिला पेपर सगळ्यात महत्त्वाचं, एवढं लक्षात ठेवायचं. पण BA जर तुम्ही केलं असेल तर दोघं पेपर तुम्ही देऊ शकतात. आता तुम्हाला मी पेपर 1 आहे त्याच्याविषयी तुम्हाला सांगतो. आता CDP दिलेले बघा, CDP दिलेले आहे, हा CDP 30 मार्काला येतो. आता CDP 30 मार्काला येतो, मी तुम्हाला टार्गेट पण कसं करावं लागतं हे तुम्हाला. आता CDP इथे किती दिलेलं आहे, 30 मार्काला दिलेलं आहे. आता बघा मला किती 30 पैकी 22 मार्क मिळालेले आहेत हां जुलैच्या पेपरामध्ये, म्हणजे 30 पैकी. आता त्याच्यानंतर मॅथमॅटिक्स म्हणजे 30, आता 15 पैकी तुम्हाला सांगितलं 12 मार्काला तुम्हाला शास्त्र देणार CDPमध्ये. त्याच्यानंतर गणित, मॅथमॅटिक्स म्हणजे गणित. आता गणितमध्ये काय होतं, तुम्हाला 15 मार्काचं अध्यापनशास्त्र असतं आणि 15 मार्काला आपण जसे थेरी अध्यापनशास्त्रावरील जे प्रश्न येतात आणि बाकीचे 15 मार्क तुम्हाला उदाहरणं येतात, उदाहरणाच्या सहाय्याने तुम्हाला सोडवावं लागतं. म्हणजे तुम्हाला याच्यामध्ये जर तुम्ही 15 पाडले, आता मला बघा इथे 16 मार्क आहेत, हां, गणितामध्ये 16 मार्क आहेत इथे. त्याच्यानंतर EVS म्हणजे त्याला इन्व्हायरमेंट स्टडीज असं म्हटलं जातं. EVS म्हणजे काय असतं, तुम्हाला 1 ते 5मध्ये 15 मार्काचा प्रश्न विचारले जातात. जी 1 ते NCERTचे जे पुस्तक असतात, पहिली ते आपलं हां पहिली ते जेणेकरून तिसरीपासूनच, पहिली त्या पुस्तकमधून येतच नाही, तर तिसरी ते पाचवीचं जे पुस्तक असतं जे NCERT book, याच्यामधून 15 मार्काला तुम्हाला विचारलं जातं आणि 15 मार्काला जी अध्यापनशास्त्र असतं ते विचारलं जातं. आता मला बघा इथे 17 मार्क आहेत हां. त्याच्यानंतर लँग्वेज 1, आता लँग्वेज 1 आपण लँग्वेज तुम्ही मराठी घ्या, हिंदी घ्या, इंग्रजी घ्या, तामिळ घ्या, कुठली लँग्वेज घ्या, 22 लँग्वेजमध्ये हा पेपर होतो. आता आपण महाराष्ट्रामध्ये राहणारी आहोत तर आपण काय करतो, पहिली भाषा ही मराठी घेतो. आता पहिली भाषा काय घेतली, मराठी. पहिली भाषा आपण मराठी घेतली आणि मराठीमध्ये मराठीमध्ये 15 मार्काला तुम्हाला पॅसेज येतो. किती येतो? 15 मार्काला पॅसेज, त्याच्यापैकी 4 किंवा 5 मार्काला ग्रामर येतं आणि 15 मार्काला अध्यापनशास्त्रावर प्रश्न विचारला जातं. अध्यापनशास्त्र म्हणजे तुम्ही विद्यार्थ्यांना कसं शिकवाल. आता इथे मला बघा त्या मराठीचा जो विषय आहे त्याच्यामध्ये मला 22 मार्क आलेले आहेत. बघा 30पैकी किती आलेले आहेत? 23 मार्क आले, सॉरी 22 नाही 23 मार्क आले. आणि हिंदीला जो आहे, हिंदीचा आणि मराठीचा जो सिलेबस असतो तो पॅटर्न हा दोघांचा सेम असतो. मला बघा 23 आणि 22, म्हणजे असं करत मला किती 100 मार्क आलेले आहेत. बघा पेपर जुलैमध्ये 100 मार्क आहेत. आता 100 मार्क म्हणजे तुम्ही कॅटेगरीमध्ये असाल तर तुम्हाला 82 पास व्हायला लागतात आणि ओपन असाल तर तुम्हाला 90 लागतात. आता मला तर 100 आहेत, त्याच्यामुळे मला तर कुठलाही प्रकारचा प्रॉब्लेम, मी पास झालेलो आहे. म्हणजे या प्रकारे हा तुमचे विषय किती 1 2 3, हां म्हणजे तुमचे 5 विषय असतात पेपर एकला. पेपर एकला 5 विषय असतात आणि पेपर दोनला पण 5 विषय असतात. पेपर दोनला पण 5 विषय असतात, पण ते ॲड कसे होतात ते पण मी तुम्हाला सांगतो. आता बघा माझा सोशल सायन्स म्हणजे माझं BA झालेलं असेल, हां, तर मग मी सोशल सायन्स घेतलं असेल, ज्याचं BSc झालेलं असते तर ते काय करतात, मॅथ आणि सायन्स घ्यावाच लागतो, कंपल्सरी असतो. मग इथे बघा मी पेपर 1 आणि 2 पेपर मी काय करतो लागू, म्हणजे दोघं पेपरांचा अभ्यास तुम्हाला सांगितलं, 90 मार्काचा अभ्यास काय असतो, कॉमन असतो. 90 मार्काचा अभ्यास कॉमन असतो, फक्त तुम्हाला वेगळं काय येतं, जे UVS असेल किंवा मॅथ थोडं वेगळं येणार. आणि ज्यांचं इथे मॅथ आणि सायन्स असतं ना, बघा आता माझं काय सोशल सायन्स आहे, म्हणजे तुमचा जर मॅथ आणि सायन्स राहिला तर तुमचं 120 मार्काचं कॉमन येणार. 120 मार्काचं मॅथ आणि सायन्स राहिल्यावर, सोशल सायन्स राहिल्यावर कॉमन येत नाही, 90चंच कॉमन येतं. आता मी इथे बघा पहिलं काय CDP, इथे पण बघा मला 22 मार्क आहेत पेपर 2मध्ये, 1मध्ये पण 22, 2मध्ये. सोशल सायन्स, आता सोशल सायन्सचा तुम्हाला एक सांगतो, यावेळा काय झालं डिसेंबरमध्ये उपयोजनात्मक प्रश्न आले, पण मागच्या वेळेस काय होतं म्हणजे जे चॅप्टर होते या चॅप्टरवर प्रश्न आले होते, मला 27, म्हणजे मी अभ्यासच केलेला नव्हता चॅप्टर वाईज, कारण मी काय हे शिकवणे वगैरे याच्यात मी ते चॅप्टरांचा अभ्यास केला नव्हता, तरी मला 27 मार्क आहेत. हां, 27 मार्क त्याच्यामध्ये मिळाले. त्याच्यानंतर लँग्वेज, आता याच्यामध्ये सोशल सायन्समध्ये काय असतं माहिती आहे का, सोशल सायन्समध्ये तुमचा हिस्ट्री येतो, बरोबर आहे का नाही, पॉलिटिक्स येतो, हां, त्याच्यानंतर जॉग्राफी येतो. म्हणजे हे 3 विषय मिळून तुम्हाला किती किती मार्काचं विचारलं जाणार, 60 मार्काचं, 60 मार्काचं विचारलं जाणार. आणि याच्यामध्ये काय आता यावेळा जो पेपर झाला कमी जास्त 10 मार्काचंच तुम्हाला चॅप्टरवर विचारलं गेलं, सगळे उपयोजनात्मक प्रश्नच विचारले गेले. म्हणजे हे झालं 60 मार्क. आता तुम्हाला मला या 60पैकी इथे किती 27 मिळालेले आहेत, बरोबर आहे की नाही. माझं त्याच्यानंतर मराठी लँग्वेज जी आहे याच्यामध्ये मला 20 मिळालेले आहेत, हां, लँग्वेज 2 असेल त्याला 23 मिळालेले आहेत. मग असे मिळून मला किती 92 स्कोअर झाला, किती झाला 92. पास व्हायला मला किती पाहिजे 82. म्हणजे इथे मी ओपनमध्ये पण पास आहे आणि कॅटेगरीमध्ये पास आहे. मग आता काही मुलांचा प्रश्न असतो का सर 82मध्ये पास झालं तर म्हणजे 82 तर पास झालं तर पासच झालं ना कॅटेगरीमध्ये, तर 90 पडण्याचा फायदा होतो का? तर फायदा असा होतो, आता उदाहरणार्थ मला 90 मार्क आहेत दोघं विषयांमध्ये, 90 मार्क आहेत तर मला दोघं विषयांमध्ये तर मी काय करेल, ओपनची पण जागा एखादी असेल ना तर ओपनच्या जागेवर पण जरी अप्लाय करा तर मी तिथे रुजू होऊ शकतो. आणि जरी कॅटेगरीची जागा असेल तर आरक्षणानुसार पण मी रुजू होऊ शकतो. म्हणजे मला दोन संधी मिळतात. हा होता ओपनमध्ये पास होण्याचा फायदा. आता मी डिसेंबरमध्ये पण पेपर देऊन बघितला तर आता इथे मला 92 होते, तर 92चे मला यावेळा 99 झालेले. काय आहेत? 99 झालेले आहेत. हा याच प्रकारे अभ्यासक्रम असतो. आता ज्यांचं आता इथे सोशल सायन्स होतं ना, आता इथे काय असेल, ज्यांचं BSc झालेलं असतं, BSc झालेलं असतं, BSc झालेलं असतं म्हणजे त्यांना मॅथ आणि सायन्स असेल. काय असेल? मॅथ आणि सायन्सचा पेपर असेल. मॅथ आणि सायन्सचा पेपर असेल तर काय केलं जाईल, तुम्हाला 30 मार्काला मॅथ म्हणजे गणित विचारलं जातं आणि 30 मार्काला सायन्सवरचे प्रश्न विचारले जातात. पण पॅटर्न कसा असतो, 15 मार्काला तुम्हाला अध्यापनशास्त्र, 15 मार्काला इथे पण अध्यापनशास्त्र आणि 15 मार्काला तुम्हाला जे आता मी काय केलं, तुम्हाला व्हिडिओ सायन्सचे पण देत आहे बघा. हां, आता जे नांदगाव ग्रुपचे जे मुलं जॉईन झालेले आहेत मी त्यांना सायन्सचे पण चॅनल उपलब्ध करून देतात. ते अंशिका मॅडम जे आहेत त्या सायन्सचं घेणार आहेत आणि मी जे सोशल सायन्स असेल, जॉग्राफी वगैरे जे असेल ते मी घेईल. आणि त्या मॅडमांचं समजा एखादं चॅप्टर नाही किंवा त्यांनी 6वीचं घेतलं किंवा 7वीचं पण मी घेऊ शकतो. म्हणजे याच्याने तुम्हाला काय होईल, प्रत्येक टॉपिक पण मिळेल. म्हणजे 15 मार्काचं अध्यापनशास्त्र जर तुम्ही समजून घेतलं तर 12 मिळू शकतात, कारण बारीक वाचलं आणि या ती पण मग वाचले काय तुमचे 15 मार्क, या 15पैकी तुम्ही 8 जरी मिळवले आणि इथे 8 जरी मिळवले म्हणजे तुमचा स्कोअर कमी जास्त जर 40 जर झाला, मी तुम्हाला तुमचा स्कोअर जर 40 झाला, आता तुम्ही B.Ed सांगतो, तुम्ही जर मॅथ आणि सायन्समध्ये 40 जरी मिळवले, 40 मिळवले तर तुम्ही 90पैकी जर तुम्ही कॅटेगरी 90पैकी तुम्ही 45 मिळवू शकत नाही का, 45 मिळू शकत नाही का, तर आराम के साथ मिळवतात. तुम्ही जर चांगला अभ्यास केला, माझ्या नोट जर घेतल्या तर तुम्ही 90पैकी जे CDP असतं, मराठी असतं, 90पैकी तुम्ही 70पर्यंत जातात. 70 आणि हे 40, 70 आणि हे 40. आता 40 नाही, आपण काय म्हणतो, जाऊ द्या बा, मॅथ आणि सायन्स कठीण असेल तर तुम्ही 40पैकी नाही, तुम्ही 90पैकी 25 तर पाडू, आपला 60पैकी 25 जरी पाडले ना तरी तुम्ही पास होतात ना. तुम्हाला फक्त 90 प्लस गाठायचं आहे, म्हणजे तुम्ही कॅटेगरीमध्ये असाल, पास तर तुम्ही 82ला पण होणार, पण जर 90पेक्षा जास्त पाडले तर नक्कीच तुमचा फायदा होणार आहे. त्याच्यामुळे काय करा, प्रत्येकाने असाच अभ्यास करा आणि काही अडचण असेल तर मला नक्कीच कॉल करा.